तर नमस्कार भावा बहिणींनो, तर सध्या महाराष्ट्रात आता सध्या गाजत असलेला विषय मी आज घेऊन आलेलो आहे. आज काय आपला जुगाडाचा विषय नाही, पण गाजत असलेला विषय म्हणजे कुठला, तर लाडकी बहीण योजना. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला E K Y C E K Y C कशी करायची आणि ते पण घरच्या घरी आपल्या मोबाईलवरती कशी करायची ह्याचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आता असं झालं आहे की लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी केल्याशिवाय आपल्याला आता जे आपले काही दीड हजार रुपये येणार होते ते येत नाहीत. त्याच्यामुळं ई के वाय सी करणं लाडक्या बहीण योजनेची आता अत्यंत अशी खूप गरजेची ग गरजच झालेली आहे बघा. तर त्यासाठी आपण ई के वाय सी जर आपण बाहेर करायला गेलो तर असा प्रॉब्लेम येतो आहे की भरपूर अशी गर्दी आहे तिथे एक ई के वाय सी करायला. आणि गर्दी असूनच्या असून कधी कधी ओ टी पी येण्यासाठी सुद्धा इतका उशीर लागतो आहे, इतका उशीर लागतो आहे की कधी कधी ओ टी पी असा होतो आहे की आता जर आपण ओ टी पी टाकला तर संध्याकाळी बाराला, एकला किंवा पहाटं पहाटं अशा अशा वेळेस आपला ओ टी पी येतो आहे. आणि मग त्यावेळेस आपण ओ टी पी आपण बघत नाही आणि ज्यावेळेस ओ टी पी आला आणि त्याच्यानंतर आपण ती पुढची प्रोसिजर करायला आपण त्या व्यक्तीपाशी बी जाऊ शकत नाही आणि ती व्यक्ती बी आपल्यासाठी बाराला आणि एकला आणि चार वाजता कधी पहाटं उठू शकत नाही आणि ती ओ टी पी टाकल्याशिवाय तर पुढची प्रक्रिया होत नाही, बरोबर आहे. मग त्याच्यामुळं आपण आपल्याच मोबाईलवरती आणि घरच्या घरी अँड्रॉइड मोबाईलवरती आपल्या घरच्या घरी ई के वाय सी कशी करायची ह्याचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. कारण बऱ्याच माता भगिनींना बरेचसे असे प्रॉब्लेम आलेले आहेत की ई के वाय सी त्यांची झाली नाही, त्याच्यामुळं त्यांना जो दीड हजाराचा हप्ता आहे तो आज अजून पण आ आलेला नाही बघा. त्याच्यामुळं आपल्याला ई के वाय सी करणं गरजेचं आहे आणि ज्यांची ई के वाय सी झाली त्यांना दीड हजाराचा हप्ता पण आला आहे आणि इथून पुढचे जे हप्ते आहेत ते सुद्धा त्यांना रेग्युलर येणार आहेत. त्याच्यामुळं आपल्याला ई के वाय सी करणं गरजेचं आहे लाडक्या बहिणी योजनेची. तर चला आपल्या मोबाईलवरती घरच्या घरी आपण ई के वाय सी कशी करायची ती चला बघूया आता. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या आता मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि आपल्याला गुगलवरती सर्च काय करायचं आहे तर U I D A I avail Aadhaar service आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे व्हेरीफाय आधार. आपल्याला काय करायचं आहे व्हेरीफाय आधार, त्याच्यानंतर चेक आधार व्हॅलिडिटी टाकायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो आधार नंबर असेल, जो काय आपला आधार नंबर असेल ना ज्याच्या त्याच्या ह्याचा, तो आधार नंबर आपल्याला आता इथं टाकून घ्यायचा आहे. आणि तो आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला तिथं काय टाकायचं आहे, जो काही कॅप्चा आलेला आहे तो कॅप्चा टाकणे आपल्याला भरपूर असं गरजेचं आहे बघा. कॅप्चा टाकणे भरपूर गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला आपल्याला तिथं आता जो कॅप्चा काय आलेला असेल तो कॅप्चा टाकणं आपल्याला गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे आता आपल्याला काय होईल आणि ज्यावेळेस आपला कॅप्चा येईल आणि पुढची जी प्रोसिजर येईल त्या टायमिंगला आपल्याला काय करायचं आता प्रोसेस म्हणून करायचं आहे.
शेवटच्या.
आता मित्रांनो, आपण प्रोसीड केल्याच्या नंतर ज्या आपला जो काही मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक आपल्याला दिसून जातील. किती? शेवटचे तीन अंक आपल्याला दिसून जातील. तर आता भावा बहिणींनो, आपल्याला समजलंय की आपला आधार नंबर आता लिंक झालेला आहे, म्हणजे लिंक आहे म्हणून समजल्याच्या नंतर आपल्याला आता काय करायचं आहे, परत एकदा आपल्याला गुगलमध्ये यायचं आहे. कशामध्ये यायचं आहे? गुगलमध्ये यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सर्च काय करायचं आहे तर लाडकी बहीण डॉट गव्हर्नमेंट डॉट इन असं आपल्याला सर्च करायचं आहे. आणि ते सर्च केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस समोर येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या लाभार्थीचा आधार कार्ड आहे तो आपल्याला त्याच्या अगोदर आपल्याला कॅप्चा जो काय आलेला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. आधार नंबर जो आहे तो आधार नंबर पण टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आधार व्हेरीफाय करायचं आहे. जो आपला काय आधार नंबर असेल ना तो तो आधार नंबर आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. आधार जे आहे आपला तो पडताळणी करायचा आहे आणि त्याच्यानंतर पडताळणी झा आता ही आधार पडताळणी झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की इथं येतं आहे की तुम्ही सहमत आहे किंवा नाही. तर आपल्याला ज्यावेळेस काय करायचं आहे की आपण सहमत आहे म्हणून आपल्याला हे करायचं आहे, सबमिट करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही नाही म्हणून करचाल तर आपले आधार चुकून जाईल. आणि सहमत केल्याच्या नंतर आपल्याला जो कोणाचा आधार नंबर जे म्हणजे कोणाचा नवरा असेल किंवा वडील असतील त्यांच्या आधारला लिंक जो मोबाईल नंबर असेल त्याला आपला जो असेल मोबाईल नंबर लिंक त्याला ओ टी पी जातो आणि तो ओ टी पी जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे आता की तो ओ टी पी जे आहे तो हा इंटरफेस जे दिसतोय आपल्याला सहा अंकी इंटरफेस दिसतोय, त्या इंटरफेसवरती आपल्याला सहा अंकी जो आपला जो ओ टी पी आलेला आहे तो आपल्याला ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. आणि बऱ्याचशा माता भगिनींचं कसं असतं, वडील किंवा पतीचा आधार क्रमांक ह्या दोन्हीचं बी चालतात. म्हणजे ज्या ज्यांचं लग्न झालंय त्यांच्या मिस्टरांचं म्हणजे नवऱ्याचा आधार नंबर चालतो आणि ज्या लाडक्या बहिणींचं लग्न झालेलं नाही त्यांच्या वडिलांचं आधार नंबर इथं चालतो. तर ज्या महिलांचा म्हणजे वडील वारले असतील किंवा एखाद्या लाडक्या बहिणीचे पती वारले असतील तर किंवा एखादी परित्यक्ता असेल किंवा घटस्फोटीला असेल तर तर परित्यक्ता असेल किंवा विधवा असेल तर अशा वेळेस काय करायचं आहे, त्यांच्याकडे आधार नंबर वगैरे काही आपल्याकडे उपलब्ध नसेल तर घरातील किंवा नातेवाईक जे आपले काही रक्तसंबंधातील व्यक्ती असतील त्यांचा आधार नंबर आपण इथं टाकू शकतो. अशा पद्धतीने आता ते आपली सगळी प्रोसिजर झाल्याच्या नंतर आपल्याला आता काय करायचं आहे शेवटी, तर एवढी प्रोसिजर केल्याच्या नंतर मित्रांनो आता आपल्याला काय येतंय की तुम्ही सहमत आहे किंवा सहमत नाही हे असं येतंय त्या टायमिंगला. आणि सहमत पण करायचंय आणि त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलं जातंय की आपली जात विचारली जाते. जात निहाय म्हणजे ह्याच्यामध्ये सबमिट करायचं आहे आपल्याला. तर आपला जो जातीचा प्रवर्ग असेल कुठला, एस सी असेल, एस टी असेल, एन टी असेल, ओ बी सी असेल किंवा N T C, N T B कुठलाही असेल तो आपला जात प्रवर्ग टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलं जातंय की आपल्या घरामध्ये विवाहित आणि अविवाहित अशा जर दोन महिला जर लाभ घेत असतील तर आपल्याला तिथं होय म्हणायचंय, आणि दोन्ही पण विवाहित असतील तर आपल्याला तिथं काय म्हणायचंय, नाही म्हणायचंय. तर अशा पद्धतीने आपली ई के वाय सी करून घ्यायची मित्रांनो. आणि ह्याच्यासाठी आपण तर सांगितलंच आहे की कशा पद्धतीने आपली लाडकी बहीण योजनेची के ई के वाय सी करून घ्यायची. आणि त्याची मुदत मित्रांनो आता लवकरच आपली समाप्त होत येणार आहे, कारण ह्याच्यानंतर जर आपण म्हणजे एकोणीस नोव्हेंबर इतकीच आपली ई के वाय सी करण्याची मुदत आहे. त्याच्यानंतर करणाऱ्याला त्यांचा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे जो काही येणार आहे तो इथून पुढे त्यांना लाभ भेटणार नाही. जे महिला म्हणजे लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करणार नाहीत त्यांना तिथून पुढे लाभ भेटणार नाही, जे करणार आहेत त्यांनाच लाभ भेटणार आहे. आणि त्याच्यामधून पण त्यांची प्रत्येकाची पडताळणी होणार आहे. ज्याच्या घरी म्हणजे चारचाकी वाहन आहे किंवा सरकारी नोकरदार आहे आणि सरकारी नोकरदार किंवा आपण इन्कम टॅक्स भरत आहे अशांना पण म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही ई के वाय सी केली म्हणजे म्हणजे तुमचा पंधराशे रुपयाचा हप्ता येणारच आहे असं होणार नाही. तर तुमची ह्याच्यामध्ये पडताळणी केली जाणार आहे की तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे किंवा तुमच्या घरी सरकारी नोकरदार आहे किंवा तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरतंय अशा व्यक्तींना पण हप्ता बंद होऊ शकतो. असं नाही की तुम्ही के वाय सी केले म्हणजे तुमचा पुढचा पंधराशेचा हप्ता येऊ शकतो. ज्या पात्र महिला राहतील त्यांनाच पंधराशे रुपये हप्ता येणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने ई के वाय सी करणं गरजेचं आहे. तुम्ही काय म्हणून जाचान की आता माझ्या घरी चार चाकी वाहन आहे, इन्कम टॅक्स भरते, सरकारी नोकरी आहे आणि मी आता ई के वाय सी करणार नाही, मी त्यांना फसवू शकते मग मला पुढचा हप्ता भेटेल, तर असं काही होणार नाही. प्रत्येक जणीला ई के वाय सी करणं जरुरीचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ई के वाय सी करसाल, तुम्ही जर पात्र असाल तरच तुम्हाला डिसेंबरचा येणारा हप्ता भेटणार आहे, नाहीतर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता भेटणार नाही. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करू शकता. धन्यवाद.